गुबगुबीत दिसणारं बाळ, त्याच्या गुटगुटीत गालावर हात फिरवणारी आई, त्यानंतर दिसणारं जॉन्सन बेबी पावडर. ही जाहिरात आपण सगळ्यांनीच लहानपणापासून टीव्हीवर पाहिलेली आहे. याच जाहिरातींमुळे बहुतांश घरात बाळासाठी जॉन्सन अँड जॉन्सन बेबीचे अनेक प्रॉडक्ट्स वापरले जातात. पण फक्त जाहिरातवर विश्वास ठेवून आपण हे वापरतो हेच आपण थांबवलं पाहिजे. त्याचं कारण म्हणजे या कंपनीचे प्रॉडक्ट्स कर्करोगासारखा गंभीर आजार देऊ शकतात. होय, ब्रिटनमध्ये तीन हजार नागरिकांनी pharmaceutical company Johnson and Johnson विरोधात कायदेशीर खटला दाखल केलेला आहे. त्यांनी दावा केलाय की कंपनी त्यांच्या प्रॉडक्ट्समध्ये जाणून बुजून कर्करोगाचा म्हणजेच कॅन्सरचं आमंत्रण देणाऱ्या खनिजांनी दूषित ज्याला एस्बेस्टोस असं म्हणतात ते विकत आहे. आता हे नेमकं प्रकरण काय आहे? नागरिकांनी नेमका हा आरोप का केलेला आहे आणि भारतातील याबद्दल नेमकं धोरण तरी काय आहे, हेच सगळं प्रकरण आजच्या या व्हिडिओमधून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण सुमन रघुनाथ गीते. स्वागत आहे तुमचं माझ्या हक्काच्या चॅनलवर ज्याचं नाव आहे the Kiran show. आपल्या घरात बाळाची चाहूल लागली की त्याच्या जन्माआधीपासूनच प्लॅन सुरू होतात. जन्मानंतर त्याला तळहाताच्या फोडाप्रमाणेच आपण जपतो, छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतो. पण जेव्हा गोष्ट बाळाच्या त्वचेची काळजी घेण्याचा येतो तेव्हा आपण जे कोणते प्रोडक्ट्स मार्केटमधून विकत आणतो बाळासाठी, त्यावर लिहिलेली माहिती आपण वाचतो का? ते बाळासाठी सुरक्षित आहेत का याबद्दल आपण डॉक्टर किंवा इतर कोणाला माहिती विचारतो का? कोणीतरी सुचवलं, जाहिरातीत दिसलं म्हणून आपण थेट त्याचा प्रयोग आपल्या बाळावर करणं कितपत योग्य आहे? हे प्रश्न उपस्थित करण्याचं कारण म्हणजे भारतात बहुतांश घरात वापरली जाणारी जॉन्सन अँड जॉन्सन बेबीचीच प्रोडक्ट्स आहेत. जॉन्सन अँड जॉन्सन ही औषध कंपनी पुन्हा एकदा कायदेशीर चौकशीच्या भोवऱ्यात अडकलेली आहे. युकेतील तीन हजार पेक्षा जास्त लोकांनी कंपनीच्या टॅल्क आधारित बेबी पावडरमुळे कॅन्सर होण्याचा आरोप केलेला आहे आणि त्यानुसारच खटला दाखल केलेला आहे. केपी लॉद्वारे दाखल केलेल्या खटल्यात एक अब्ज पाऊंड एवढी भरपाई देण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. केपी लॉ फर्मने याबद्दल माहिती प्रकाशित केली. द गार्डियनने याबद्दल एक रिपोर्ट देखील प्रसिद्ध केलेला आहे. त्यानुसारच जॉन्सन अँड जॉन्सनला एकोणीसशे साठच्या दशकात त्यांच्या टॅल्कम पावडरमध्ये हानी करेल इतक्या प्रमाणात एस्बेस्टॉस असल्याचं आढळलेलं होतं. मात्र याबद्दल ग्राहकांना सावध करणं त्यांनी टाळलं. त्यांच्या प्रॉडक्ट्समध्ये आरोग्यासाठी हानिकारक घटक असल्याची माहिती असूनही दोन हजार तेवीस पर्यंत युकेतील उत्पादनांची विक्री कंपनीने सुरूच ठेवली. खनिज आधारित टाल्कम पावडरमध्ये ट्रेमोलाइट आणि ॲक्टिनोलाइटसह टॅल्कचे तंतुमय प्रकार आहेत. हो, दोन्हीही एस्बेस्टॉस म्हणून देखील वर्गीकृत आहेत. यामुळे मेझोथेलियोमा आणि गर्भाशयाच्या कर्करोगासारखा कर्करोग होण्याचा धोका असतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे एस्बेस्टॉस नेमकं आहे तरी काय? एस्बेस्टॉस हे एक नैसर्गिक खनिज आहे.
हे बांधकाम आणि उत्पादन उद्योगांमध्ये इन्सुलेशन आणि उष्णता प्रतिरोधकतेसाठी दीर्घकाळापासून वापरलं जातं. जेव्हा त्याचे सूक्ष्म कण श्वसनाद्वारे शरीरात जातात किंवा ते गिळले जातात तेव्हा ते फुफ्फुसांमध्ये साचू शकतात, ज्यामुळे जळजळ आणि जीवघेणे रोग होण्याचा धोका असतो. त्यामुळे यावर साठ पेक्षा जास्त देशांमध्ये बंदी घालण्यात आलेली आहे. परंतु यांच्या दुष्परिणामामुळे दरवर्षी हजारो नागरिकांचा मृत्यू होतोय. सीडीसी आणि संबंधित साथरोग अभ्यासकांनुसार अमेरिकेत एस्बेस्टॉसच्या संपर्कात आल्यामुळं दरवर्षी अंदाजे सहा हजार लोकांचा कर्करोग होऊन मृत्यू होतोय. अमेरिकेतील लीगल फर्म सिमन्स हॅनली कॉनरॉय, जी एस्बेस्टॉसशी संबंधित सगळेच प्रकरणं हाताळते, ते म्हणतात की ही इतिहासातील सर्वात मोठ्या मानवनिर्मित साथींपैकी एक आहे. फर्मने म्हणल्यानुसार अनेक दशकांपासून एस्बेस्टॉसमुळे होणाऱ्या बळींची संख्या ही वाढतच जातीये. जर या कंपन्यांनी जाणून बुजून एस्बेस्टॉसच्या संपर्कात आल्यामुळे होणारे धोके लपवले नसते तर कदाचित हे संकट आज आपल्याला टाळता आलं असतं. जॉन्सन अँड जॉन्सनच्या टॅल्कम उत्पादनांवर गेल्या अनेक वर्षांपासून जागतिक पातळीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. एका वृत्तानुसार कंपनीने दोन हजार वीस मध्ये उत्तर अमेरिकेच्या बाजारातून टॅल्क आधारित बेबी पावडर उत्पादन मागे घेतलं. त्याच्यावर तीन वर्षांपासून म्हणजेच दोन हजार तेवीस पासून युके मध्ये विक्रीवर बंदी घालण्यात आलेली आहे. तर टॅल्कचा गर्भाशयाच्या कर्करोगाशी काही संबंध आहे का, हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. दोन हजार पंचवीस मध्ये फ्रंटियर्स इन मेडिसिन मध्ये प्रकाशित झालेल्या एका संशोधनात जननेंद्रियांच्या भागात टॅल्कम पावडरचा दीर्घकाळ वापर आणि गर्भाशयाच्या कर्करोगाचा धोका यांच्यातील संबंधाचं विश्लेषण केलं गेलं. तर उत्पादनाचा नियमित वापर करणाऱ्या महिलांमध्ये गर्भाशयाच्या कर्करोगाचा सापेक्ष धोका हा तीस ते बत्तीस टक्के जास्त असल्याचं आढळून आलं. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिन मध्ये प्रकाशित झालेल्या या रिपोर्टचं शीर्षक हे Decoding the link between talcum powder and uterine cancer, a comprehensive review two thousand twenty five असं होतं. एस्बेस्टॉस आणि टॅल्क कणांच्या वारंवार संपर्कावर आधारित अभ्यासात गृहीतकांची खात्री करण्यासाठी कोणताही सुसंगत किंवा सांख्यिकी दृष्ट्या महत्वपूर्ण निष्कर्ष आढळलेला नाही. की जगभरात साठ पेक्षा अधिक देशांमध्ये या पावडरवर बंदी घालण्यात आलेली असताना भारतात हे प्रॉडक्ट्स खुल्लेआम कसे काय विकले जाऊ शकतात बरं? आपल्या बाळांची आणि महिलांची काळजी संबंधितांना नाहीये का? ही खरंच आपल्या देशाची शोकांतिका आहे असं मला तरी वैयक्तिकरित्या वाटतं. तुम्ही तुमच्या बाळांसाठी कोणत्या कंपनीचे प्रॉडक्ट्स वापरता किंवा यापूर्वी तुम्ही वापरलेले आहेत आणि भारतात अशा धोकादायक प्रॉडक्ट्सवर बंदी कशी आणता येईल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि the Kiran शोला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.